इंदोर आहे अजून इथून 430 किलोमीटर, धुळे 169 किलोमीटर आणि आग्रा आहे 1049 किलोमीटर.
स्वतः बघूया, चला ठीक आहे. देव पण काय परीक्षा बघत अजून किती परीक्षा घेणार आहे काय देव माहिती. पूर्ण विठ्ठलांची गाणी लावलेत.
मस्त मंदिरावरती भगवा फडकतोय. Maharashtra MP border Dhule highway. So हा ऑफिशियली आपल्या महाराष्ट्रातला लास्ट टोल प्लाझा आहे. ऍक्सिडेंट झालं आणि खाली कोणती तरी नदी आहे मोठी.
सो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपलं YouTube channel the road journeys व्लॉगवरती. आणि व्लॉग चालू करायच्या आधी माझ्या पाठीमागचा पूर्णपणे नजारा बघा, बघून घ्या. सो आता आपण आहोत इगतपुरीला. कुठे चाललो आहे ते तुम्हाला आजच्या टायटलवरून आपल्याला कळलेच असेल. बट ही अचानकपणे राईड कशासाठी का, तर थोड्या वेळात तुम्हाला सांगतो मी. तर त्याच्या आधी पहिला नजारा बघून घ्या. त्या साईडला तिकडे ना मस्त छोटं वॉटरफॉल आहे, वरून कड्यावरून आहे ना पाणी कोसळते. काय कसल्या धुक्यामुळे मे बी तुम्हाला क्लिअर दिसणार नाही. ते बघा, जास्त पुढे जाण्यात काही अर्थ नाही. तो बघा, तो तिथे खाली वॉटरफॉल आहे आणि इथे आम्ही दोघं जण उभे आहे. सो चला आधी पहिला गाडी चालू जाऊया आपले. चला. सो मित्रांनो, सर्वात आधी ब्लॉग चालू करायच्या आधी सर्वांचा धन्यवाद मनापासून की आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. मागच्या वर्षी आपण ह्याच पॉईंटवरून आपल्या यूट्यूब करिअरची सुरुवात केली होती. सो आता 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि मनात एक अशी इच्छा होती की 1000 सबस्क्रायबर झाल्यावर आपण महाकालच्या दर्शनासाठी निघणार म्हणून. सो येस, आपण त्या आता निघालो महाकालला जाण्यासाठी. सो वन्स अगेन की तुम्ही जे आतापर्यंत प्रेम दिला त्याबद्दल सर्वांचा मनापासून आभार. घरातून 2 वाजताच निघालो, आता जवळजवळ वाजले ते 3:30-4 झालेत. आपण आता येऊन पोचलो मंकी पॉईंटला. पाऊस एवढा तुफान चालतो ना का विचारू नका. सो इथे थोडं आहे पाऊस, मरणाचा पाऊस चालू आहे, त्यात धुकं वगैरे हवा वगैरे काय विचारू नका. बट ठीक आहे, चाललो आहे. बोललो होतो त्याप्रमाणे आपण आता महाकालच्या दर्शनासाठी चाललो आहे. खूप बरं वाटतंय, भावना व्यक्त करू शकत नाही की काय आहे आणि काय नाही. वाटलं नव्हतं की 0 सबस्क्रायबरपासून चालू केलेला प्रवास इथपर्यंत होईल म्हणून. अजून बऱ्याच सबस्क्रायबर यायचे बाकी आहेत, अजून आपल्याला ग्रो करायचं आहे भरपूर. बट 1000चा माइलस्टोन आपण जो क्रॉस केला आहे त्याबद्दल यार शब्द नाहीत बोलायला. सो ठीक आहे, चला इथे थांबलो आता थोडा वेळ, थोडं इथं थांबूया आणि आपला पुढचा प्रवास पुढे महाकालच्या दिशेने आपण चालू करूया. नाही म्हटलं तरी अजून जवळजवळ 11 ते 12 तास लागणार आहेत आपल्याला पोचायला. सकाळ वेळ मे बी 4-5 वाजतील, सांगू शकत नाही. जे पण काय असेल तुम्हाला कळवतो.
मित्रांनो बघा आता आपण अजून पण आहे ना इथेच आहे आपण. किती वाजले तर अंड्या जवळजवळ
6, 6:15.
6:15 झाले, अजून आपण इथेच आहे. ह्याने जिल्ह्यात टांग दिली यार याने पूर्णपणे. आता ना पाठीमागे व्हॉइस येत असेल जोरात, तुम्हाला थोडं थोडं अवॉइड करा, कारण की ना स्पीकर पण बंद झाला. आणि यार ह्याला गोप्रोला काय झालं काही कळायला मार्ग नाही. आता पाऊस नव्हता तर म्हटलं याला इथं कनेक्ट करतो, तर सीन असं झालं की गोप्रो चालूच होत नाहीये. तर बघा मी प्रेस केलं, हा चालूच होत नाही. बॅटरी पण काढून बघितली, सर्व काही बघितलं करून, ग्लिच येते आणि जो बंद झाला तो बंदच झाला, तो काय आता चालूच होत नाहीये. सो आता बघूया, चला ठीक आहे, देव पण काय परीक्षा बघत अजून किती परीक्षा घेणार आहे काय देव माहिती नाही राव. अजून तर आपण 10%च कव्हर केला, 90% आपल्याला जवळपास जायचं आहे. काय माहिती यार कसं जाणार आहे. I hope काय पुढे प्रॉब्लेम होऊन. आता बघा पर्यायी आपल्याकडे हा ॲक्शन कॅमेरा होता कॅसॉनचा, जो आपण आधी घेऊन ठेवलेला. सो आता जे पण तुम्ही इथून पुढे ब्लॉग बघाल ना, तो पूर्णपणे ब्लॉग आपला ॲक्शन कॅमेराच असणार आहे. आणि इंदोरमध्ये गेल्यावर जेव्हा आपण उज्जैनला जाऊ उद्या दर्शन घेऊ आणि ट्राय करू की इंदोरमध्ये कुठेतरी याला दाखवायला. बघूया इंदोरमध्ये कुठे काय आहे का म्हणून. ते जर का कुठे शॉप वगैरे असेल, स्टोअर कुठे असेल कॅमेराचं, तर आपण दाखवू याला काय इश्यू आहे ते बघून घेऊया. पण तोपर्यंत आता थोडं थोडं जरा क्वालिटीवरती जरा कॉम्प्रोमाइज करा, समजून घ्या जरा यार. आता हा एंड टायमाला आणि टांग दिले. सो ठीक आहे, आता ह्याच्यावरती बघूया, ह्याच्यावरती मग रेकॉर्ड होते का. आता मग सरसकट आपण उज्जैनला निघू. चला भेटतो, त्याला लावतो आणि निघूया, पुढे जाऊया. चलो बाय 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 बाय. जे काय व्हायचं ते होऊ द्या, आपण महाकालला जाऊ, दर्शन करू. दर्शन आम्ही पण करणार आणि तुम्हाला पण करवणार. बट थोडं कॉम्प्रोमाइज तुम्ही पण करा, थोडं कॉम्प्रोमाइज आम्ही पण करतो. आणि आता भेटूया डायरेक्ट पुढे रस्त्यावरती. Bye bye. पाऊस पण आला तर सारं आवरून घेतो फटाफट. आता अजून एकाचे दोन काहीतरी व्हायचं बरं. तर
तो मित्रांनो बघा काय अँगल कसा आहे काय यार, मला काही आयडिया नाही आहे, बस मी अंदाजे लावलाय. I hope तुम्ही समजून घ्याल यार. धुके मस्त पडलेत, पाऊस चांगला चालू झालाय. सो आणि आपण आता इथून निघतोय, जवळजवळ वाजलेत आता 6:45. आणि चला गाडी सुरू करू, देवाचं नाव घेऊ. देवा आता काय नको येऊन देऊ रे बाबा. आणि आम्हाला आता पुढे प्रवास पुढे कंटिन्यू चांगला होऊ दे प्रवास. चला आता ह्याला पण आहे ना वरच्यावरती सेटिंग केले, बट ठीक आहे यार. चला काय नाही, एक वर्षापासून प्रयत्न करतो, एक वर्षापासून इंदोरला जायचं आहे, महाकालला बाईक घेऊन जायचं आहे, महाकालला बाईक घेऊन जायचं, दर्शन घ्यायचं देवाचं, बट ते काय दर्शन होत नव्हतं. सो फायनली आता आपण निघालोय, पण त्यात पण काही ना काही अडथळे येतातच आहेत. शेवटी काय ना थोडा मूड ऑफ होतो अशा गोष्टींमध्ये आता, बट ठीक आहे चला जे पण काय असेल ते आपण आता पुढे रस्ता सरसकट कंटिन्यू कव्हर करत जाऊया. मी पण जास्त आता काय बडबड करत बसणार, कारण पाऊस पण भरपूर आहे. आणि हा जो कॅमेरा आहे ना हा वॉटरप्रूफ नाही आहे. सो हा माझा पहिला कॅमेरा आहे, ज्या टायमाला आम्ही ब्लॉगिंग चालू करायचा विचार केला त्या टायमाला आम्ही हा कॅमेरा घेतला होता. सो हा वॉटरप्रूफ नाही आहे, पाऊस चांगला पडतोय.
सो मी आता हा मोबाईल ह्याला पॅक करतो आणि आता आपण पुढे प्रवास कंटिन्यू करू. कुठे ब्रेक घेईन, मेन मेन ठिकाणी कुठे येईन ते तुम्हाला सांगेन आणि बघूया. चला, लाईट पण आता थोड्या टायमातच राहिले, जवळजवळ थोड्या वेळात आता अंधार पडेल. आता जस्ट आपण इगतपुरी क्रॉस करतोय, इगतपुरी सिटीमध्ये आपण आता आहे. सो चलो, बघू शकता पुढे गाड्यांचे लाईट लागलेले आहेत. आणि तिथे मग असे आपला सबस्क्रायबर भेटलेले, त्यांनी एक चांगला आपल्याला हे सुझाव दिला की पुढे मालेगावच्या तिकडे पुढे जेव्हा जाल त्या साईडला जरा व्यवस्थित चाला, कारण की मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर वगैरे आहेत. सो जरा लक्षपूर्वक गाडी चालवा. सो ठीक आहे, thank you त्यांच्यासाठी की त्यांनी आपल्याला सांगितलं. आणि चला आता पुढचा प्रवास कंटिन्यू करूया यार. कुठे थांबू तिथे तुम्हाला तुमच्याशी भेटतो आणि बोलतो तुमच्याशी. आता या गाड्यांचे जे हॅझार्ड लाईट चालू आहेत त्याच्यावरून तुम्ही समजू शकता की धुके किती पद्धतीने धुका आणि पाऊस चालू आहे. सो हा पण आता आपल्याकडे एकच ऑप्शन उरलेला आहे मुंबईला जाईपर्यंत. उद्या जर का गोप्रो उज्जैनमध्ये चांगला होतो, इंदोरमध्ये बनतोय तर ठीक आहे ना, आता आपल्याला ह्याच कॅमेराने काम चालवावं लागणार आहे. सो ह्याला आतमध्ये ठेवतो ना, तर असं व्हायचं हा पण जायचा. आणि आता असा विचार करतोय की बघूया जर का स्ट्रेंथ आणि वाटलं जर का पूर्ण खेचायचे तर गाडी खेचू, नाहीतर मग धुळ्याच्या आसपास कुठेतरी आपण स्टे करू आणि मग उरलेला प्रवास सकाळी सुरू करू. असं काहीसं आपला विचार चालू आहे. अनिकेतचा आणि माझा प्लॅन होतोय. सो let's see, बघूया. रात्रभर खेचायची नाही गाडी, जर का जास्त जसं काय वाटलं टायर्डनेस वगैरे तर सरळ रेस्ट घेऊ.
बघा मित्रांनो, ह्या दुकानातून समोरच्या दुकानातून गॉगल घेतला आपण. आता वारिवडेमध्ये कुठेतरी विलवडे काहीतरी नाव आहे. आभाळ पूर्णपणे मस्त साफ झाले. ह्या साईडला इकडे बघा, इकडे आभाळ क्लिअर आहे आणि इकडे बघा ह्या साईडला इकडे पूर्ण काळोख. सो हे असं काहीसं ठिकाण आहे आणि हे मरणाचं चिखल. आणि हा आपण घेतला आहे गॉगल. सो कसा वाटतोय, मी चांगला वाटतोय ना? नसेल तरी हा बोला यार, पहिल्यांदा असा घातलाय. पण ठीक आहे, रात्रीचा आपला विषय सॉल्व्ह झाला सर्व, टेन्शन नाही आता रात्रीचं. असं तर रात्रीचं निघू शकतो, कारण की आपला गॉगल आपल्या हेल्मेटची नाही बघा टीन ग्लास आहे, त्याच्यामुळे काही सुरत नाही. आणि भाई हा आपला कॅमेरा. आणि बघा हे आपण घेतलं सॅडल, या टायमाला सॅडल लावलेत. इकडे टँक बॅग आणि अशी काहीशी आपली आहे वेनम. सो आणि या साईडला इकडे हे सर्व चेंज केले जरा ह्या टायमाला. सो चांगलं वाटतंय. तर चला आता पुढचा प्रवास पुढे कंटिन्यू करूया.
सो मित्रांनो हे बघा, इंदोर आहे अजून इथून 430 किलोमीटर, धुळे 169 किलोमीटर आणि आग्रा आहे 1049 किलोमीटर. आपण आता धुळेला पोहोचू पहिले 169 किलोमीटरने आणि मग ठरवूया काय आपला प्लॅन. मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण थांबायचा विचार करतोय. आता ना इकडे वातावरण झाले गार, आम्ही मगाशी भिजलोय, भले रेनकोट घातल्यावरती सर्व काही घातले तरी पण आम्ही भिजूनच आहे. तर त्याच्यामुळे ना आता ना मस्त अशी कुडकुड कुडकुड थंडी वाजायला लागले राव, हालत टाईट होणार आहे. आणि समोर डोंगर बघा, तिथे मस्त एक मंदिर आहे, मस्त मंदिरावरती भगवा फडकतोय. आणि हे दोन डोंगर बघा, दोन शिंगाप्रमाणे दोन डोंगर असे मध्येच आहेत आणि मध्ये पूर्णपणे मोकळं मैदान. तर लांबून त्या अँगल मध्ये असं वाटत होते की दोन मध्ये तसे सुळेवरती आलेत, शिंग आहेत कुठली तरी अशी वरती सुळे आलेत.
बरं, अरे हा रूट आहे ना ॲक्च्युली आपल्याला दिवसाचा कव्हर करायचा होता, मस्त रूट होता. म्हणून मी आपल्या भांडूपवरून निघाल्याच्या नंतर ना मी हे नव्हतं केलं, शूटिंग नव्हतं केलं, की रेकॉर्ड नाही काही केलं, की म्हटलं इगतपुरीच्या पुढे चांगलं रेकॉर्ड करता येईल, कारण इकडे आपण प्रवास जास्त केलेला नाही आहे. एक दोनदा चाललो होतो नाशिकला, म्हटलं इकडे रेकॉर्ड करू, पण काय सर्व टायमाची सर्व खोटी झाली यार, सर्व वर खाली झालं सर्व. बरं ठीक आहे, असू दे, काही हरकत नाही. चला आता गाडी चालवतो, थोड्याच वेळामध्ये पूर्णपणे आता अंधार होईल आणि बघूया मग पुढे. Let see क्या कर सकते है. सॅडल लावले त्याच्यामुळे जरा सांभाळून चालावं लागतंय, कट वगैरे मारताना थोडा विचार करावा लागतोय. बट ठीक आहे, बऱ्यापैकी रस्ता चांगला कव्हर करू आपण. I hope. तो डोंगर खतम तो ये डोंगर सुरू. आणि हे पूर्णपणे नाशिक शहर आपण आता करतोय क्रॉस. आता इथून पुढे आपण औरंगाबाद गेलोय खरा, पण इथून कुठला रूट नाही गेलो ते मला आयडिया नाही, कारण की जाताना आपण संगमनेर लागलं होतं. जेव्हा आपण मनसर मार्गे औरंगाबाद निघालेलो लास्ट वर्षी ह्याच महिन्यामध्ये आपण राईडला निघालेलो, त्या टायमाला आपण भीमाशंकर आणि घृष्णेश्वर केलं होतं. सो भीमाशंकरांचं दर्शन घेऊन आपण निघालो घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाकडे. त्या साईडला आपण औरंगाबाद मार्गे गेलेलो आणि येताना आपण ह्या रूटने आलेलो. सो त्याच्यामुळे हा रूट मला पण एवढी काही आयडिया नाही आहे पुढे. बाकी या नाशिकपर्यंत जर आपण आलेलो आहे एवढं तर डेफिनेटली आपल्याला माहिती आहे. सो चला आता आपण करूया नाशिकला क्रॉस आणि पुढे पुढे पळत राहूया, पळत राहूया. गॉगल घेतल्यामुळे एवढा भारी सीन झाला ना भारी की राव मला एकदम क्लिअर दिसणार. आता मी रात्रीचा आंधळा भाई, मला दिसत नव्हतं काय, एकदम रात्रीचा आंधळा व्हायचो. मग काच वरती करून चालवायचो, त्याच्यामध्ये पूर्ण वाट लागायची राव, डोळ्यांची काशी व्हायची. मग ड्रॉप टाकून झोपायला लागायचं. मग आई मला ओरडायची, हे काय टाकतोय डोळ्यात, ते काय टाकतोय डोळ्याची वाट लावून घेतोय तू, हेच करतोय तेच करतोय. I hope आज ती गरज नाही पडणार, कारण की आज आपल्याकडे आहे चष्मा, तो पण कोणता वाला, ट्रान्सपरंट वाला. तर रस्ता थोडा सुका भेटू दे यार, आणि मेन म्हणजे पाऊस नसू दे थोडा टाइम, म्हणजे ना आपण रस्ता कव्हर करू. काय धुळे इथून 150 किलोमीटर आहे, 150 किलोमीटर सरसकट जरी गेलो तरी आपण 3.5-4 तासामध्ये धुळेला पार करू शकतो, एवढी आपल्याला स्वतःवरती कॉन्फिडंट आहे. 3-3.5 तासात धुळे आपण छू. मला ना रस्त्याने चालताना असे ना बोर्ड वाचायला मजा येते. हे असे बोर्ड लिहिलेले असतात ना, ते बोर्ड वाचायला खूप मजा येते. इथं कुठे ना कुठे काय लिहिले बघा, लाईक आता लिहिले धुळे 157 किलोमीटर, पुणे इथून 212 किलोमीटर आहे आणि नाशिक शहर आहे अवघ्या 2 किलोमीटरवरती. लाईक आपण नाशिक शहरचा मेन हे असेल, बट ठीक आहे, आपण अजून 157 किलोमीटर जायचं आहे. पुणे ह्या ब्रिजच्या खालून राईट घेतलं की 212 किलोमीटर आहे. मग आपल्याला पुण्याशी काय घेणं देणं नाही आहे, आपण चाललोय धुळ्याला. महाकाल, उज्जैन, इंदोर, काय समजा त्याचं समजा, पण बेसिक टार्गेट आहे धुळे. आता म्हणजे धुळेला पोहोचूया लवकरात लवकर, ठीक आहे ना. चला एकदम ब्रिज टू ब्रिज चाललोय सिटीतून, म्हणजे सिटीचा वाटलंच नाही की सिटीमध्ये आलोय. मला वाटत होतं की आपण मगाशी गॉगल घेताना सिटीत खाली उतरायला लागतंय, बट काही गरज नाही त्याच्या, आपण एकदम ब्रिज टू ब्रिज चाललोय, ब्रिज टू ब्रिज चाललोय. मजा आहे, मजा आहे राव, सही आहे. आणि टाइम काय झालाय? ओके.
नाशिक सोडल्यानंतर पहिलाच टोल प्लाझा आहे. कुठला आहे काय आपल्याला नाव माहिती नाही. टोल प्लाझा भरपूर मोठा आहे. कुठला आहे इथं नाव लिहिलं आहे का? नाही लिहिलंय. Two wheeler lane. आता मित्रांनो इथे घेऊया एक छोटूसा नन्ना मुन्ना असा ब्रेक. कशासाठी थांबा सांगतो तुम्हाला.
बघा गाडीची अवस्था बघा काय आहे. असं काय करणार आहे बघा, अशी दाखवते बघा भाई, मला ना काहीच दिसत नाही मला गाडी चालवताना. सो आता ह्याला पहिला साफ करून घेतो, है ना, एकदम क्लीन करतो, म्हणजे काय आपला रस्ता पण क्लिअर दिसेल ना. ते पहिला हेल्मेट काढतोय, जड झाले डोक्याला यार. हा नाशिक सोडल्यानंतर पहिला टोल प्लाझा, त्याच्यानंतर हे बघा याची अवस्था आहे बघा. भाई या रोडला ना रप्पा मस्त मोठे मोठे ट्रक पळत आहेत. आणि जो नाशिक सिटी आहे ना पूर्ण कधी क्रॉस झाली कळलंच नाही. Full bridge to bridge, bridge to bridge आलोय. आता इथून धुळे नाही म्हटलं तरी 110 किलोमीटर असेल, 110 किलोमीटर. सो चला गाडी वगैरे धुवून झाले, पळूया पळूया, जेवढं पळता तेवढं लवकर पळूया. पाऊस पण नाही, सो बरं आहे. काय सुसू करतोय की काय? आधीच पाऊस पडतोय, त्यात हा बघा पाणी वाढवतोय. बरं ठीक आहे. आणि इकडे सर्व ना ही सर्व दुकान आहेत, इकडे ड्रायफ्रुट्स वगैरे सर्व भेटतात, सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे भेटतात इथे. टोल क्रॉस करून थांबलोय आपण. सो ही आपली इकडं वेनम.
मंडळी आपल्या वेनमला लागली आता भूक. सो हिची जरा भूक मिटवून घेऊया. आता इथून धुळे जवळ 100 किलोमीटर बाकी आहे. काय नाही 2 तासात उडवून टाकू. रस्ता एक नंबर आहे, सो काही हरकत नाही आहे. पब्लिक समोरच्या गाडीकडे फुल नजरेनं धुमकून बघताय ना. गोप्रो असताना तर मजा आली असती. गोप्रो आहे आपल्याकडे, असं नाही असं नाही. चला पेट्रोल भरून घेतो आधी पहिला, जरा फुल करायचे. आणि बदल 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 821 टोटल पेट्रोल 821 रुपयाचं आलेलं आहे. सकाळी 980 रुपयाचं टाकलेलं आणि आता 821 रुपये. स्कॅनर आहे का? त्या झिरो बघून घेणे. 821 रुपयाचं पेट्रोल, 104 रुपये रेट आहे इथे. चला आता इथून 100 किलोमीटर धुळे. खेचूया खेचूया पटापट खेचूया. ते आपण आए गे अपने. काय कधी कधी ना मी काय बोलतो माझं मलाच नाही कळत. तर मंडळी फायनली आपण येऊन पोहोचलोय मनमाडमध्ये. मनमाड मध्ये आपण आलोय. माझ्या लेफ्ट हँड साईडला 2 किलोमीटर वरती आहे मालेगाव, जिथं कांद्यासाठी फेमस आहे. ऑलमोस्ट नाशिक पुरा रिजन कांद्यासाठी फेमस आहे.
सो असं मालेगाव इकडे माझ्या साईडला आणि बरंच काय काय मालेगावबद्दल आहे, तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आता इथून धुळे राहिले 52 किलोमीटर. सो जवळपास एका तासामध्ये आपण धुळे टच करतोय आणि डायरेक्ट तुम्हाला आता जाऊन धुळेला भेटतो मी. सो मित्रांनो, हा जो लेफ्ट गेलाय हा गेलाय धुळे सिटीकडे. हा बघा, आपण आता बाहेरच्या बाहेर धुळे क्रॉस करतोय. सिटीत की आपण आता जाणार नाहीये, आपल्याला जायचं आहे सरळ. इथं इंदोर जवळ 270 किलोमीटर आहे अजून. आता कुठेतरी जेवायला थांबणार ना तेव्हा प्लॅन करणार आहे. बॉर्डर बघू आता कुठं आहे ती, मग समजेल. तर मंडळी फायनली 10:30 वाजता आपण धुळ्यामध्ये, धुळे आपण टाटा करतोय वाटतं. सुखद आणि मंगलमय यात्रा हो, याचा अर्थ आपण धुळे सोडतोय, म्हणजे धुळेतच आहे आपण, पण धुळेच्या आता आउटला आपण निघतोय. Yes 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 yes. आपला 9 9:30चा टायमिंग होता इथे पोहोचायचा, एस्टिमेट टायमिंग आपण काढला होता. बट ठीक आहे, चला आपण 10च्या आसपास पोहोच, 10:30 वाजता आपण इथे पोहोचलोय. काय बॅड नाही, बऱ्यापैकी रस्ता आपण कव्हर केला, कारण रस्ता चांगला होता ना, त्याच्यामुळे फटाफट फटाफट गाडी काढता आली. सो सही आहे, चला आ गए आपण धुळे में. आणि मित्रांनो समोर बघा, 2 मिनिटं थांबूया थांबूया थांबूया. धन्यवाद, शुभयात्रा, फिर पधारे, thank you, happy journey, visit again. Shirpur 62 kilometre, Indore 262 kilometre, Agra आहे 863 किलोमीटर. It means याच्या पुढे आपण MP मध्ये एंटर करणार आहे. हे आपण हे महाराष्ट्रातलं लास्ट ठिकाण, इथून पुढे आपण जाणार MP मध्ये. तर यार पहिल्यांदा आपण आपल्या वेनम सोबत आउट ऑफ महाराष्ट्र चाललोय. सो हे वेगळी फिलिंग आहे यार, एकदम वेगळी फिलिंग आहे. तो चलो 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 चलो, तिथे पुढे जाऊन एक फोटो घेऊया आणि आपण पुढे जाऊन पुढे कंटिन्यू करूया. मंडळी जसं आपण धुळ्यामध्ये एंटर करतो ना, त्याच्यानंतर हा मोठा एक ब्रिज लागतो. या ब्रिजच्या खालून राईट गेलाय जळगाव नागपूर या साईडला. नागपूर काहीतरी 500 किलोमीटर आहे, जळगाव 107 किलोमीटर आहे. आणि आपण जरा सरळ चाललोय. मगाशी मी खूप एक्साइटमेंटमध्ये म्हटलं की बॉर्डर आली बॉर्डर आली, पण बॉर्डर अजून एक 90-100 किलोमीटर पुढे बॉर्डर आहे. सो चला 90-100 किलोमीटर आहे अजून. तर आता कुठेतरी आपण चांगला हॉटेल बघून, साधं हॉटेल बघून कुठेतरी जेवायचा बंदोबस्त करूया, जेवण करूया आणि मग पुढे ठरवू. आता बघूया कसा प्लॅन होतो तसं मी तुम्हाला पुढे कळवतो, ठीक आहे. सो चला आता इथून मला कव्हर करून घेतो फटाफट. कुठे हॉटेलला थांबलो की तुम्हाला भेटतो, तुमच्याशी आपण बोलूया, मग आपण डिस्कस करूया, ठीक आहे ना. चलो बाय बाय.
चलो अभि हे संपलंय मेन कोर्स, सुरुवात करूया. घरातून चपात्या आणलेल्या सकाळीच आणि इकडे शेवभाजी मागवले, दाल खिचडी तिकडून येते. इकडे अनिकेत आणि पाठीमागे मस्त गाणे लावलेत राव, पूर्ण विठ्ठलांची गाणे लावलेत आणि इतकी भारी गाणे लावलेत ना, आदर्श शिंदेची गाणी आहेत, मस्त गाणे आहेत. मगापासून गाणे आहेत, असं प्रसन्न वाटतं एकदम वातावरण, एकदम एकदम बॉडी एकदम पूर्ण फ्रेश झाल्यासारखी वाटते. सो आता आपण देवभाने गावामध्ये, एक धुळे जिल्ह्यामध्ये देवभाने गावामध्ये आपण थांबलोय. जात होतो इथून, इथं पाठीमागे दिसले आपल्याला चारपाई, तर म्हटलं इथंच थांबावं, इथंच जेवून घ्यावं. मग आम्ही लोक इथे जेवायला थांबलो. सो आलो इथं, ऑर्डर वगैरे दिली, फ्रेश वगैरे झालो. पहिले तर येऊन चाय पी आलो. त्याच्यानंतर ना इथे आल्या आल्या ना सर्वजण इकडेची मंडळी सर भेटायला तो पाठीमागे चालला बघा, तो पूर्ण आहे, तो पण मगाशी आलेला. आम्ही तर बराच वेळा ॲक्च्युली बोलत होतो सर्वजण, बट सीन असं झाला की व्हॉइसच रेकॉर्ड झाला नाही, त्यामुळे सारखा सारखा डबल टेक घ्यावा लागला. परत रेकॉर्ड केला, परत रेकॉर्ड झाला नाही. मे बी काहीतरी त्या कनेक्टरमध्ये प्रॉब्लेम असेल, बट ठीक आहे.
सो पाठी तुम्ही हायवे बघताय, हा आपल्याला सरळ आपला घेऊन जाणार आहे MP. इथून बॉर्डर जवळजवळ 70-80 किलोमीटर आहे. सो आधी आपलं जेवूया, इथे तासभर इथे आराम करणार आपण, त्याच्यानंतर आपण पुढचा प्रवास पुढे कंटिन्यू करणार. बाकी चपाती भाजी खायला सुरुवात करतो. दाल खिचडी तोपर्यंत येतेच आहे. आणि पाठीमागे आपली वेनम उभी आहे, वेनम पूर्णपणे चिखलाने माखली. या साईडला इकडे अजिबात पाऊस नाही, पण नाशिकपर्यंत मजबूत पाऊस होता. सो ठीक आहे, आता इथून जवळ 6-7 तासाचा आपला प्रवास आहे. आता आपलं जेवण संपून घेऊ आणि मग पुढचा प्रवास पुढे आरामात कंटिन्यू करूया. तर या जेवायला जेवून घेऊया, चला. अपने पूर्ण भाई आ गए ऑर्डर लेने के लिए. दाल खिचड़ी भी बोला था, हाँ बना रहा ना, अजून दाल खिचडी नाही आले, गेला आरामात, पण रिलॅक्स वाटतंय खूप. ॲक्च्युली मेन सीन हा आहे ना की याने पाठीमागे ना गाणी लावले आहेत, विठ्ठलाची गाणी आहेत, सर्व आदर्श शिंदेची प्लेलिस्ट आहे आणि सर्व विठ्ठल भक्तीची गाणी आहेत. सो ती गाणी ऐकायला एवढी भारी वाटते ना, एकतर शांत वातावरण आणि त्यात ती मस्त ढोलकीचा टाळाचा आवाज आणि ती अभंग चालू आहेत. सो खूप बरं वाटतं यार, एकदम वेगळं सुख आहे याच्यामध्ये. म्हणजे आम्ही पण गुणगुणतोय, तिथे पाठीमागे चालले आहेत आणि मस्त वाटतं. आता यांचा ढाबा बंद करायचा टाईम झाला आहे, 12-12:30पर्यंत लोक बंद करतात, त्यांचा टाईम झाला आहे. आता इकडे 8:05 सर्व तयारी करतोय. काय होतं फुल करते फुल. सो इकडे सर्व तयारी चालू आहे आणि चला दाल खिचडीची वाट बघूया आता. बाकी आतापर्यंत तर जेवण मस्त होतं, दाल खिचडी आली की बघूया. आणि थंडी पण चांगली वाजते यार. आम्ही लोक येणार की स्प्राईट पितोय. आला टाईट आहे, आला टाईट आहे राव. चलो ठीक आहे, मिळते. तर जवळजवळ 12:30 वाजलेत आणि आपण आता जेवण झालं, आपण आता निघतोय. 75 किलो 70-75 किलोमीटर बॉर्डर आहे आणि इंदोर उज्जैनला पोहोचेपर्यंत 7 तास लागतील. 12:30 वाजलेत. तो सकाळी कमीत कमी 8चा टायमिंग पकडून चला. बट ठीक आहे, आता जास्त काय पूर्ण अंधार आहे, पाऊस तिकडे नाही आहे. जेवढं होईल तर रस्ता कापत जाऊ आणि झोपेचा फॅक्टर आता मॅटर करणार आहे, कारण की पोटभर जेवलं आहे त्याच्यामुळे झोप लागायचे चान्सेस खूप जास्त आहे. तर झोप लागली तर बघू पुढे कसं काय करायचं ते. सो चला आता आरामात आस्ते आस्ते निघू, एका ठिकाणी थांबण्यापेक्षा आस्ते आस्ते पुढे निघालेलं बरं. सो निघत जाऊया. चलो चलो, बाय बाय बाय. हॉटेल संकल्प ह्या रोडला कधी आलात तुम्ही महाकालवर जात असाल धुळे मार्गे तर हॉटेल संकल्प म्हणून आहे धुळे गावामध्ये, धुळेमध्ये ते मेन हायवेलाच आहे.
सो या इथे मस्त जेवण वगैरे, मस्त पोरं पण चांगले, ॲक्च्युली पोरं चांगले आहेत. स्टाफ होता ना, स्टाफ एक नंबर स्टाफ आहे, मस्त पोरं. सो चला आता आम्ही निघतो, गाडी काढतो आणि निघूया.
सो मंडळी हे बघा, हा आहे आपल्या महाराष्ट्र Mp बॉर्डरचा आपला महाराष्ट्रातला last toll plaza, Dhule Palasner toll plaza. इथे लिहिले बघा, Maharashtra MP border Dhule highway. So हा ऑफिशियली आपल्या महाराष्ट्रातला लास्ट टोल प्लाझा आहे आणि आपण तो आता क्रॉस करतोय. अरे आपण चुकीचा आलो आता, आता रे काय बोलण्याच्या नादामध्ये आपण सरळ निघून आलो. दांडा पडलाय, दांडा निघालो. चला भाई, आता ना झोपेचा फॅक्टर आहे ना मॅटर करा, नाही झोप आली तर खूपच चांगलं आहे. बट यार पोटभर जेवलोय ना, त्याच्यामुळे दुपारी आम्ही निघालेलो, काही खाल्लं नव्हतं, असंच निघालेलो. पण आता ना भाई पोटभर जेवलोय, त्याच्यामुळे ना कदाचित झोप लागू पण शकते. जर का झोप लागली तर आपण इथेच कुठेतरी हॉटेल रस्त्याला कुठे काय लागेल तिथे हॉटेल घेऊन झोपून जाऊ. जसं सेफ वाटेल तसं जो गाडी उभी करून झोपून जाऊ थोडा वेळ. बघूया आता ते कसं काय, ते कसं डिसाईड करायचं ते. सो चला आता तुम्हाला डायरेक्ट बॉर्डरवरती भेटतो, बॉर्डर दाखवतो तुम्हाला आपले Mp आणि महाराष्ट्राची. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी केले असेल, बरेच जण म्हणत असतील अरे काय एवढं, बट आपण स्वतः फर्स्ट टाइम ड्राईव्ह करत इथपर्यंत आलो ते आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. सो चलो मी दाखवतो तुम्हाला आता तिथे जाऊन डायरेक्ट. आता इथून बघा, हे काय लिहिलंय, नंदुरबार 60 किलोमीटर आहे. पुढे एक लेफ्ट गेलाय, तिथून नंदुरबार 60 किलोमीटर, इंदोर 238 किलोमीटर, दहादे आणि नडाणे अशी गावं आहेत. आपला एक प्लॅन आहे, मी लास्ट ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं. सो लवकरात लवकर त्याच्यावर मी वर्क करायला चालू करूया. आणि चला आता हा हायवे चालू करू, हायवे क्लिअर करून घेऊ फटाफट. इथून खाली गेला तर नंदुरबारसाठी लेफ्ट गेलाय, हा लेफ्ट नंदुरबारला जातो. इथून पुढे जाऊन आपल्याला मला घ्यायचा लेफ्ट आणि आपण आता चढतो या ब्रिजवरती. सो चला कॉन्सन्ट्रेट करतो, गाडी चालवतो आणि पुढे बॉर्डरच्या आसपास कुठे ते भेटतो तुम्हाला. भाई एकदम अचानक मध्ये ट्रॅफिक लागले रे, अचानक मध्ये. हा आयडिया नाही काय शॉर्ट झालाय ते, पण ट्रॅफिक लागले एवढं नक्की. या ट्रकाचा काहीतरी झालाय असेल ऍक्सिडेंट, भेंडी गवार. आणि भाई झालंय ते पण ड्रायव्हर साईडला झालंय, ऍक्सिडेंट झालंय. आणि खाली कोणती तरी नदी आहे मोठी, आणि त्या नदी बघ कसली मोठी आहे, हे बहुतेक नर्मदा नदी असणार का, आपल्याला प्रॉपर पक्का आयडिया नाही. सिंदखेडा सोडल्यावरती एक नदी लागते, कोणती नदी आहे ते जरा कमेंट बॉक्समध्ये कळवा. इकडून कोण आपला व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी प्लीज आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगा ही नदी कोणती आहे. सिंदखेडा सोडल्याच्या नंतर ही नदी लागते. ठीक आहे चला आता मंडळ अजून एक टोल प्लाझा आला आपल्याला. आपण त्याच टोल प्लाझाचा एक पार्ट आहे, तर तिकडे चालू होतो, इथे संपतो, की इथे चालू होतो तिकडे संपतो. तर सेम इथे पण Maharashtra MP border Dhule district. तर इकडे ह्या इकडे महाराष्ट्रात जाणाऱ्या गाड्यांसाठी इथे चालू होतो आणि तिकडे संपतो, बाहेर पडणाऱ्या गाड्यांसाठी तिकडे चालू होतो आणि इथे संपतोय. तो हे असं काहीसा टोल आहे. आपण इकडून जाऊया, मगाशी तिकडून गेलेलो बोलायच्या नादामध्ये.